काल डोंबिवली हादरून गेलेली होती आणि याच संदर्भात एक महत्त्वाची घडामोड आहे. उद्धव ठाकरे सरकारनं डोंबिवलीतील उद्योग बंद करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र एकनाथ शिंदे सरकारनं पैसे घेऊन उद्योग सुरू ठेवले असा गंभीर आरोप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केलाय. केवळ फडणवीसच नाही तर संपूर्ण मंत्रिमंडळानं राजीनामा द्यावा अशी मागणीही नाना पटोले यांनी केली आहे.
ज्या फॅक्टरीमध्ये जो स्फोट झाला त्याच्यामध्ये असंख्य जीव गेले, कारण की त्या पद्धतीची तक्रार शासनाकडे आलेली होती आणि म्हणून उद्धव ठाकरे सरकारने त्यावेळेस त्या सगळ्या व्यवस्थेला बंद करण्याचे निर्णय घेतले होते. पण हे खोक्याचं सरकार महाराष्ट्रात आल्यानंतर त्या उद्योगपत्यांकडून पैसे घेऊन तो उद्योग चालू ठेवला आणि काल झालेली घटना ही अनेकांचा जीव घेऊन गेली. एकट्या त्या देवेंद्र फडणवीसाला आपण राजीनामा मागण्यापेक्षाच या सरकारनेच आता राजीनामा देऊन मोकळं झालं पाहिजे. जनता नाहीतर यांना खिचून मारेल, सत्तेतून बाहेर काढेल.